परमपूज्य स्वामी स्वरूपानंद जीवन साहित्य दर्शन या डॉक्टर अशोक कामत आणि प्राध्यापक म अ कुलकर्णी तथा स्वामी प्रज्ञानंद यांनी संपादित केलेल्या पुस्तकातील सहाव्या विभागातील आज ऐकूया डॉक्टर कुमुद गोसावी यांनी लिहिलेल्या आठव स्वरूपाचा या लेखाचा भाग पहिला. अनादी काळापासून आजपर्यंत अध्यात्म पातळीवरून चाललेला स्वरूपांचा वेध आठवला की त्यातील अपूर्णता जाणवत राहते. त्या संदर्भातील विचारमंथन पुढं चालूच राहतं. संत ज्ञानेश्वर माऊलींसारख्या संतादिकांपासून ते पावसच्या स्वरूपानंद स्वामींसारख्या संत पुरुषांपर्यंत आलेल्या स्वरूपाच्या चिंतनातील जे नवनीत हाती येतं ते आजही समाजाला दिशादर्शक असंच आहे असं म्हणायला हवं. स्वामी म्हणे देही उदासीन पाहे रात्रंदिन आत्मरूप. देह आणि आत्मा यांचा विचार स्वामी स्वरूपानंद यांनी आपल्या अनेक प्रवचनातून, म्हणजे तीन प्रवचनं श्री स्वामी स्वरूपानंद विरचित पृष्ठ एक यामध्ये केलेला दिसून येतो. देह नाशिवंत आणि आत्मा अविनाशी आहे हे तर अंतिम सत्य आहे. मग संतांना ते नाना प्रकारे पुनः पुन्हा का उलगडून सांगावं लागतं? पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश या पंचतत्वांनी, पंचमहाभूतांनी युक्त देहाचं नश्वरत्व माहीत असूनही माणसाला देहबुद्धीचा त्याग सहजासहजी करता येत नाही हे वास्तव आहे. म्हणून हा आठव महत्त्वाचा वाटतो. देह म्हटला की देहकर्म आलंच. कर्मधाग्यांनी तर देहाचे सर्व व्यवहार विणले जातात. मग ते कर्म सत्व, रज, तम यापैकी कोणत्याही गुणांनी युक्त असो. कर्मचक्र फिरतच राहतं. जन्ममरणाचे फेरे चालूच राहतात. कर्मानुसार देहाची दशाही लाभत असते. या उलट आत्मतत्व हे निरंतर असल्यानं त्याचा त्यातील आत्मतत्वाचा शोध घ्यायला हवा. या अवघ्या विश्वात भरून राहिलेलं चैतन्य आत्मतत्व देहाप्रमाणे साध्या डोळ्यांना दिसत नाही. म्हणून तर त्याचं आकलन प्रत्येक माणसानं करून घेणं आवश्यक आहे. स्वामी स्वरूपानंदांसारख्या तत्त्वज्ञानी ज्ञानी पुरुषांनी या चैतन्यमयी आत्मतत्वाचा स्वीकार केला.
आत्मानंद रूप जाणल्यानं ते या आत्मतत्वात रंगून गेले आणि तो चिरंतर आनंदाचा अमृतकुंभ आपल्यासाठी आईच्या प्रेमानं भरून ठेवला आहे, त्याचा केवळ आठव स्पर्शही संजीवक ठरावा असाच आहे. मी मी म्हणसी परी जाणसी काय खरा मी कोण, असा मूलभूत प्रश्न पुन्हा पुढ्यात उभा ठाकतोच. देहच मी ही ओळख आपण आपल्याशी राखल्यानं खरं तर हा प्रश्न पुन्हा पुन्हा कोड्यात टाकतो. आत्महिताला आपण पारखे होतो. आपलं मूळ स्वरूप काय आहे? देह, बुद्धी, मन म्हणजे आपण नाही तर मग मी कोण? माझं शरीर, माझं मन, माझी बुद्धी असं म्हणणारा जो मी, तो मी नव्हेच. तर मग आपलं खरं स्वरूप आपण जाणायलाच हवं. शरीराचे, मनाचे, बुद्धीचे सर्व व्यवहार तटस्थपणानं पाहण्याचं भाग्य आपल्याला लाभायला हवं. देहबुद्धी ते आत्मबुद्धी करावी असं संतवचन जाणून देहच मी हे विसरून आत्माच मी, परमात्माच मी, तेच माझं मूळ रूप हे आठवून तोच ध्यास लागायला हवा. धन सुत दारा म्हणजे लौकिक प्रपंचातील सर्व क्षणभंगूर सुखाच्या जाळ्यात मन न अडकू देता स्वरूप ओळखता यायला हवं. सोहमच्या चिंतनात मन रमायला हवं. देहबुद्धी ते आत्मबुद्धी हा प्रवास वाटतो तेवढा सोपा नाही. देह नाशिवंत आहे म्हणून तो असत आहे, खोटा आहे, मिथ्या आहे. हे कोणी कितीही सांगितलं, लक्षात आणून दिलं, एक वेळ ध्यानीही आलं तरी कळूनही ते वळत नाही, हे वास्तव आहे. नित्य अनुभव आहे. मग जे निरंतर आहे, शाश्वत आहे, सत आहे, ते आत्मतत्व आपण सहज का स्वीकारू शकत नाही? हा खरा प्रश्न आहे. दिसेना जनी तेची शोधून पाहे, बरे पाहता गुज तेथेची आहे. जे दिसत नाही परंतु नित्य आहे, स्वयंसिद्ध आहे, विश्वात ओतप्रोत भरून आहे, जे सत आहे त्या आत्मतत्वाचा शोध घ्यायलाच हवा. ते हाती येणार नसलं तरी त्याचं आकलन व्हायलाच हवं. ते होण्यासाठी सत्संग, संत सहवास अत्यंत उपयोगी ठरतो.
कारण सर्वसामान्य माणूस वा काय देखणा आहे मी, माझ्यासारखा सुंदर मीच आहे, अशा देहबुद्धीमुळं देहावरच विलक्षण प्रेम करतो. बाह्य सौंदर्यात कुठेही उणीव राहू नये म्हणून देहाला नटवत असतो. प्रसंगी खिशाला न परवडणारी सौंदर्य प्रसाधनं वापरून पोळ्याच्या बैलाप्रमाणे स्वतःला सजवत असतो. त्यामुळं त्याला स्वरूपाची खरी ओळख न होता तो देहबुद्धीतच रममाण होतो. त्यातून धन, सुत, मुलंबाळं, पत्नी, संसार या संबंधीच्या आसक्तीत तो अडकतो. चिखलात अडकलेल्या गजेंद्रासारखी त्याची स्थिती होते. त्यातून बाहेर येण्यासाठी जीवघेणी धडपड करूनही जेव्हा तो त्यात अधिकाधिक गुंतत जातो, गटांगळ्या खात राहतो, त्यावेळी त्याला या महासंकटातून सोडवायला, त्याचे प्राण वाचवायला कोणीही येत नाही. जीवाच्या आकांतानं टाहो फोडूनही कोणी येत नाही, अगदी प्रिय बायको मुलं देखील. त्याला सर्व सुखाचे सोबती आहेत हे विदारक सत्य तेव्हा कळतं. त्यावेळी त्याची विवेकबुद्धी जागी होते. देहबुद्धीतून आत्मबुद्धीकडं तो वळतो. मात्र सज्जनांच्या, संतांच्या संगतीत राहून ही सत्सद्विवेकबुद्धी गजेंद्रासारखं संकट न ओढवताही जागृत होऊ शकते, हेच स्वामींनी आपल्या साधकांना वारंवार सांगितलंय. स्वामी म्हणे राहे देही उदासीन, पाहे रात्रंदिन आत्मरूप. स्वामी स्वतः देहासंबंधी किती उदासीन होते याचा वस्तुपाठ त्यांचा संजीवक सहवास ज्या भाग्यवंतांना लाभला त्यांना तर लाभलेला आहेच, त्याचबरोबर त्यांच्या विचारातूनही याचा प्रत्यय आजही सर्वांना येतोच. आज इथेच थांबूया. लेखातला यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. स्वामी माझा निरंजन, तोची सर्वा अधिष्ठान, अधिष्ठानी ब्रह्मानंद, श्री स्वामी स्वरूपानंद. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.